मंडळी, सध्या राज्यात ढगाळ वातावरण ते कडाक्याची थंडी असं संमिश्र वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान पंजाब डख यांनी म्हटल्याप्रमाणे राज्यात बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आहे. विशेष म्हणजे या कालावधीत अवकाळी पावसाची तीव्रता ही आत्तापेक्षा अधिक राहील असा अंदाज आहे. महाराष्ट्रासह देशातील काही भागात सध्या हवामानात झालेल्या बदलामुळे लोकांना कडाक्याच्या थंडीचा सामना करावा लागत आहे. तर काही भागात मुसळधार पाऊस पडत आहे.
मध्ये उद्या मान्सूनपूर्व पाऊस म्हणजे वाळवाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे.
भारतीय हवामान विभागाने देशातील अनेक राज्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिलाय.
काही राज्य
आयएमडीनुसार भारतातील बहुतांश राज्यांमध्ये बर्फवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. यासोबतच काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. यासोबतच आयएमडीने आपल्या अंदाजात स्पष्ट केलंय की देशातील तीन सक्रिय प्रणालीमुळे अनेक भागात मध्यम पाऊस, थंडीची लाट अधिक तीव्र होऊ शकते. आयएमडीने अंदाज वर्तवलाय की दक्षिणेकडील राज्यात तापमान सामान्य तापमानापेक्षा जास्त असेल, मात्र काही भागात आकाश ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. चक्रीवादळ वाऱ्याचं क्षेत्र तयार झाल्यामुळे चक्रीवादळाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यासोबतच चक्रीवादळाची स्थिती निर्माण होऊन मुसळधार पावसाची शक्यता आहे.
राज्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे.
चक्रीवादळ क्षेत्र विकसित होत असताना मध्य महाराष्ट्र, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटकात वातावरण बदल होण्याची शक्यता आहे.